नमस्कार. आता अर्जुनला माहिती पडलेलं असतं की तन्वीचे आई-वडील जिवंत आहेत. तन्वीचे आई-वडील कोण आहेत हे शोधण्यासाठी अर्जुन खूपच प्रयत्न करत असतो. आता त्याने कुसुमला सुद्धा कामाला लावलेलं असतं. कुसुम आणि अर्जुन दोघंही आश्रमामध्ये खूप शोधाशोध करतात, जेणेकरून सायलीचा लहानपणीचा एखादा फोटो मिळेल. पण खूप काही शोधल्यानंतर त्यांना काहीच मिळत नसतं. त्यावेळी अर्जुन म्हणतो, एखादा ID वगैरे असेल ना गं स्कूलचा. आणि आता ID स्कूलचा मिळालेला असतो, पण त्यावरती असलेला सायलीचा फोटो हा व्यवस्थित दिसत नसतो. आता अर्जुन घरी आलेला असतो. तो विचार करू लागतो की सायलीचा लहानपणीचा ID मला सापडलेला आहे. आता त्यावरून मला तिच्या शाळेमध्ये गेलं पाहिजे आणि शाळेमधूनच मला तिचा फोटो घेतला पाहिजे, असा विचार करून तो आता दुसऱ्या दिवशी सायलीच्या शाळेत जातो आणि बोलतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मला एक केससाठी ह्या IDवरील फोटो हवा आहे. त्यावेळी सर म्हणतात, होय मिळेल ना सर, काही टेन्शन घेऊ नका. त्यानंतर अर्जुन म्हणतो, लवकरात लवकर मला त्या फोटोची एक कॉपी द्या. त्यानंतर आता शाळेतील सर हे आपल्या शिपायाला सांगतात, सायली मधुकर हिचा शाळेतील एखादा फोटो ह्यांना द्या. त्यानंतर शिपाई आतमध्ये जाऊन एका फाईलमध्ये फोटो शोधत असतो आणि त्याला तो फोटो मिळतो. तो फोटो आणून अर्जुनला देतो. अर्जुन तो फोटो बघतो आणि त्याला धक्का बसतो, कारण तो फोटो बघताच त्याच्या लक्षात येतं तो फोटो म्हणजे त्या फोटोमध्ये असणारी मुलगी ही सायली म्हणजेच खरी तन्वी आहे. आता तो खूप आनंदित होतो. तो म्हणतो, आता मला सायलीचे आई-वडील मिळालेले आहेत आणि सायली म्हणजेच तन्वी आहे हे आता मला कळून चुकलेलं आहे. तसाच तो आता लगेच रविराजच्या घरी जातो आणि म्हणतो, रविराज काका, अहो तुम्हाला माहिती आहे का तुमची तन्वी नेमकी कोण आहे? त्यावर रविराज म्हणतो, अरे अर्जुन काय बोलतोयस, कसं कळणार मला, काय ते स्पष्ट सांग. त्यानंतर अर्जुन म्हणतो, रविराज काका, प्रतिमा त्याला लवकर बोलवा, तुम्हा दोघांना एक आनंदाची बातमी सांगायची आहे. त्यानंतर आता रविराज प्रतिमाला हाका मारू लागतो. प्रतिमा येते. प्रतिमा म्हणते, काय झालं? त्यानंतर अर्जुन म्हणतो, बस इथे बस, आत्या तुला आणि रविराज काकाला खूप आनंदाची बातमी द्यायची आहे. त्यानंतर आता अर्जुन दोघांनाही सांगू लागतो, अहो तुमची मुलगी तन्वी, तन्वी म्हणजे नेमकी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? अहो ती प्रिया तन्वी नाही, तुमची खरीखुरी मुलगी तन्वी ही माझी बायको सायली आहे. आता अर्जुनचं बोलणं ऐकताच रविराजच्या लक्षात येतं, जसा प्रतिमाचा स्वभाव आहे तसाच सायलीचा स्वभाव आहे. सायलीचा आणि प्रतिमाचा स्वभाव एकमेकांशी जुळतो आहे, म्हणजे माझी खरीखुरी लेक ही सायलीच आहे. आता रविराज आणि प्रतिमा दोघंही खुश झालेले असतात. अर्जुन म्हणतो, चला आता मग तुमच्या स्वतःच्या मुलीला भेटायला चला. आणि आता तो दोघांनाही घेऊन आपल्या घरी येतो आणि त्यांना पाठमोरे बसवून ठेवतो आणि सायलीला म्हणतो, सायली चल, तुझ्या आईवडिलांना मी घेऊन आलेलो आहे, तुझे खरे आईवडील आज घरी आलेले आहेत. ते ऐकताच सायली म्हणते, काय त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो, हे बघ, हे तुझे बसलेले आहेत ते खरे आई वडील आहेत. आता सायली जात असते. सायली जाते आणि बघते तर काय, रविराज आणि प्रतिमा असतात. त्या दोघांना तिथे बघून सायली जाऊन त्या दोघांनाही मिठी मारते आणि म्हणते, वाव, मला खूप आनंद झाला की आपली खूप वर्षांनी भेट झाली. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.